बीडमधल्या शेकडो ऊसतोड महिला मजुरांना मातृत्वाचा बळी द्यावा लागल्याचं भयान वास्तव समोर आलंय. कठोर अंगमेहनत आणि मिळणारी तुटपुंजी रक्कम यामुळे बीडमधल्या ऊसतोड महिला मजुरांचा प्रश्न ऐरणीवर आलाय. पण दोन वेळच्या जेवणासाठी गर्भपिशवी काढून टाकण्याच्या महिलांच्या निर्णयानं खळबळ माजलीय. त्या संदर्भात न्यायालयाचे काही कठोर निर्देश समोर आलेत. न्यायालयानं मार्च महिन्यात आरोग्य विभागाला याबाबतचे काही निर्देश दिले होते. हा अहवाल लोकमतच्या हाती लागलाय. यानुसार पाच महिने किंवा त्यावरील गर्भवतींना ऊसतोडीचं काम देऊ नये. जर असं कुणी करत असेल तर संबंधित मुकादमावर कारवाई करून साखर कारखानदारांना दंड किंवा परवाना रद्द करत निलंबनाची कारवाई करावी असं कोर्टानं सांगितल्याचं या अहवालात नमूद आहे. याशिवाय कोणती निरीक्षणं कोर्टानं नोंदवली आहेत, ऊसतोड महिलांसाठी कुणी काय मागणी केली आहे, पाहूया या व्हिडिओतून. बीड जिल्हा हा ऊसतोड मजुरांचा जिल्हा. राज्यातल्या बहुतांश मजूर वर्ग बीडमध्येच राहतो. पण याच बीडमधल्या तब्बल आठशे त्रेचाळीस महिलांना ऊसतोडीसाठी जाण्यापूर्वी गर्भपिशवी काढण्याची शस्त्रक्रिया करून घ्यावी लागल्याचं उघड झालंय. यातील तीस ते पस्तीस वयोगटातील महिलांची संख्या सर्वाधिक आहे, ज्यात चारशे सत्याहत्तर महिलांचा समावेश आहे. तर एक हजार पाचशे तेवीस महिलांनी गरोदर अवस्थेतही ऊसतोडीचं काम केलंय. त्यामुळं पोटासाठी पोटातल्या बाळाचा जीव धोक्यात घालण्याची वेळ या मातांवर आल्याचं समोर आलंय. त्यामुळे बीड जिल्ह्यातील ऊसतोडीचा प्रश्न गंभीर बनलाय. ऊसतोड मजुरांच्या प्रश्नांवर न्यायालयानं दोन हजार तेवीस मध्ये सुमोटो याचिका दाखल करून घेतली होती. यात सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आरोग्य विभागाला काही निर्देश देण्यात आले. या निर्देशांचा अहवाल लोकमतच्या हाती लागलाय. या निर्देशांचं येत्या हंगामात काटेकोर पालन करा असं कोर्टानं म्हटलंय. यंदाचा ऊस गाळप हंगाम हा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते मार्च दोन हजार सव्वीस इतका असणार आहे. या हंगामात या निर्देशांचं काटेकोरपणे पालन करावं, त्याचा अहवाल नोव्हेंबरमधील सुनावणीपूर्वी सादर करावा असे आदेश दोन दिवसांपूर्वीच्या बैठकीत राज्यातील सर्व आरोग्य अधिकाऱ्यांना देण्यात आले. न्यायालयानं नेमकी काय निरीक्षणं नोंदवली आहेत आणि काय निर्देश दिलेत ते ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. कामगार राहणाऱ्या ठिकाणी समूह स्वयंपाकघर प्रणाली तयार करावी. प्रत्येक टोळीला प्रथमोपचार किट पुरवावेत आणि त्यांना मूलभूत वैद्यकीय प्रशिक्षण द्यावं. नोंदणी करताना त्यांची वैद्यकीय तपासणी करणं बंधनकारक असावं. त्याचा तपशील हेल्थ कार्डमध्ये असावा. प्रत्येक आठवड्याला एक वैद्यकीय शिबिर आयोजित केलं जावं. प्रत्येक ऊसतोड टोळीसोबत चोवीस तास निवासी डॉक्टर असावा. गर्भवती महिलांना प्रसूती लाभ कायदा एकोणीसशे एकसष्ट अंतर्गत पगारी प्रसूती रजांचा लाभ मिळतो. त्यामुळं अशा महिलांकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे.
अनावश्यकपणे गर्भाशय काढणाऱ्या रुग्णालयांना काळ्या यादीत टाकण्यासाठी पावलं उचलावीत असे निर्देश कोर्टानं दिलेत. दरम्यान जी माहिती समोर आली होती त्यानुसार बीडमधल्या शेकडो ऊसतोड महिला मजुरांनी ऊसतोडीला जाण्यासाठी गर्भपिशवी काढून टाकण्याची शस्त्रक्रिया केली. यात आठशे त्रेचाळीस महिलांची आकडेवारी समोर आली आहे. त्याबाबतही आरोग्य विभागानं खुलासा केलाय. यानुसार बीड जिल्ह्यातील आठशे त्रेचाळीस गर्भपिशवी शस्त्रक्रियांचा खुलासा आरोग्य विभागानं केलाय. यात दोन हजार एकोणीस नंतर दोनशे सदुसष्ट आणि त्यापूर्वी पाचशे शहात्तर शस्त्रक्रिया झाल्याची नोंद आहे. तसंच कोणत्या वर्षी किती शस्त्रक्रिया झाल्या याची माहिती घेतली जातीये असं आरोग्य विभागाकडून सांगण्यात आलंय. यावर बीडचे जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी काय म्हटलंय ते पाहूया. ते म्हणाले, दोन हजार एकोणीस मध्ये ठरवलेल्या एसओपी नुसार शस्त्रक्रिया केल्या जातात. शासकीय संस्थेत या शस्त्रक्रिया व्हाव्यात यासाठी जनजागृती केली जाईल. याचा आढावाही मी घेणार आहे. जर कुणी विनापरवानगी शस्त्रक्रिया केलेली आढळली तर दोषींवर कारवाई करू, असं विवेक जॉन्सन जे बीडचे जिल्हाधिकारी आहेत त्यांनी म्हटलंय. दुसरीकडे गरज नसेल तर गर्भपिशवी काढून टाकण्याची वेळ महिलांवर येऊ देऊ नये असं अंजली दमानिया यांनी म्हटलंय. बीड जिल्ह्यातल्या ऊसतोड मजुरांबाबत सरकार असंवेदनशील असल्याचा आरोपही दमानिया यांनी केलाय.
पूर्ण मराठवाड्याच्या सगळ्या सिव्हिल हॉस्पिटल्सना त्या डायरेक्शन्स गेल्या पाहिजेत की कुठलीही महिला जर पस्तीस चाळीस कुठल्याही वयोगटाची असेल आणि जर गरज नसेल तर ती पिशवी काढण्याचे डायरेक्शन्स देण्यात येऊ नये. दुःख होतं की एखाद्या महिलेला तिचा इतका महत्वाचा असा अवयव काढून टाकेपर्यंत तिला तो ते लढावं लागतं, म्हणजे तिला ते करावं लागतं आणि तिला ते भाग पाडलं जातंय. त्याचं कारण असं की त्या जेव्हा ऊसतोडीसाठी जातात आणि जिथे जिथे त्या राहतात इतकी दयनीय परिस्थिती असते, त्याच्यात त्यांच्या पोटात दुखलं, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जाण्याची गरज पडली तर त्यांचा पगार सुद्धा कापला जातो आणि म्हणूनच हे सगळं होऊ नये म्हणून ते गर्भपिशवी काढून टाकतात. मला या गोष्टीची इतकी खंत वाटते की इतकं इतकं इन्सेन्सिटिव्ह असं कसं शासन असू शकतं आणि अशा गोष्टींवर तर पहिली कारवाई झाली पाहिजे, पण तसं होताना दिसत नाही.
तर गरिबीमुळे महिलांचा मातृत्वाचा अधिकार नाकारला जातोय हे दुर्दैव आहे असं सांगत ठाकरेंच्या प्रवक्त्या सुषमा अंधारेंनी महिला आयोगावर सडकून टीका केली आहे.
दोघांचं मिळून एक कोयता असतो, स्त्री आणि पुरुष. अशा परिस्थितीमध्ये जर बाई गर्भधारणा झालेली असेल तर कोयता मिळवायला अडचण येते, त्यामुळे बाई मोकळी असली पाहिजे या अर्थाने जी गर्भाशयाची पिशवी काढली जाते, एका अर्थाने तिचा मातृत्वाचा अधिकार नाकारणं या सगळ्या गरिबी आणि आर्थिक स्थितीमुळे हे वाईट आहे. दुर्दैव असं की याची जरा सुद्धा काय म्हणता येईल त्याला एक एक थोडीशी जाणीव सुद्धा इथल्या आयोगाला नाही.
तर बीडमध्ये शेकडो महिलांच्या गर्भपिशवी काढल्या जात असताना महिला आयोग झोपलाय का, असा सवाल काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर यांनी केलाय. एकंदरीत आर्थिक परिस्थितीशी झुंज देणाऱ्या ऊसतोड महिला मजुरांना शारीरिक स्थितीशी झगडावं लागतंय हे दुर्दैव शारीरिक स्थितीशी झगडावं लागतंय हे दुर्दैव आहे. त्यामुळं किमान बीडमधल्या नेत्यांनी या महिलांकडे केवळ मतदार म्हणून न बघता माणूस म्हणून बघण्याची वेळ आली आहे. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.